नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. लातूर जिल्ह्यामध्ये लोकसभा होऊ चाललेली आहेत आणि त्या लोकसभेमध्ये दिग्गज नेते रणरिंगणात आहेत आणि काही गरीब प्रतिनिधीमध्ये प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट अण्णासाहेब पाटील यांनी आत्ताच सत तब्बल सत्तावीस वर्षाचा उमेदवार विकास शिंदे ही जाहीर केलेला आहे. आणि आपल्यासोबत काही लोकप्रतिनिधीमधून आलेले लोक बसवंत आप्पा उबाळे साहेब हे सुद्धा आहेत. त्यांचं प्रतिपादन असं होतं, डॉक्टर काळगे यांचं कुठल्याही प्र परिस्थितीमध्ये अस्तित्व नसताना इथं लातूर जिल्ह्याला उमेदवारी जाहीर केलेली आहे. नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया हे जाणून घेण्यासाठी आपण थेट एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासोबत बातचीत करणार आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही एवढं मोठं प्रतिपादन केलेलं आहे, डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचं लातूर जिल्ह्यामध्ये हॉस्पिटलच्या शिवाय कुठल्याही प्रकारचं अस्तित्व नाही आणि तरीही त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर हा प्रश्न तुम्ही काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना विचारायला पाहिजे होता. त्याचं कारण असं की माझ्यापाशी काही काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी ज्यांनी लोकसभेचे तिकिटाची मागणी केली अशी उमेदवार आले आणि काळगे साहेबाचं तिकीट जाहीर झाल्याच्या नंतर त्यांनी असं मला सांगितलं की बसवंतप्पा या माणसानं मुलाखत दिली नाही उमेदवारीसाठी, काँग्रेसचा साधा सभासद नाही, तरी सुद्धा काळगे साहेबाला कशामुळे तिकीट दिलं? आज काँग्रेसमध्ये काम करणारे तीस तीस चाळीस चाळीस वर्ष कार्यकर्ते आहेत, त्यांना तिकीट डावललं. त्याचं कारण खरं तर आपल्याला लक्षात येईल की लातूरच्या लोकसभेमध्ये खरं खरं तर या ठिकाणी राखीव जागेवर तसं तर मालाजंगम हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानातील एकोणसाठ जातीपैकी मालाजंगम आहे. पण मी काल एक दलित पॅन्थरच्या कार्यकर्त्याची मुलाखत वाचली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं की बाबा आम्ही ते काळगे त्या ज्या प्राथमिक शाळेमध्ये शिक्षणाला होते त्या शाळेमध्ये जाऊन त्यांनी त्यांचा प्रवेश निर्णय मागितला, पण काळगे साहेबांनी तिथं पत्र दिलं की माझी वैयक्तिक माहिती कोणाला सुद्धा द्यायची नाही. त्याचं कारण असं याच्यावरून समजतं की खरं तर हा मालाजंगम जातीचे नाहीत, ही खरं तर लिंगायत समाजाचे धर्मगुरू जंगम या जातीचे आहेत. म्हणून खरं तर माझं म्हणणं आहे की खरं तर राखीव जागे ह्या वर्णव्यवस्थेमध्ये शेवटचा घटक दलित, ज्यांनी या, या, या वर्णव्यवस्थेनं आतापर्यंत त्यांच्यावर अन्याय केला, त्यांनी जे भोगलंय, अशा माणसाला खरं तर या लातूर लोकसभेचं राखीव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी खरं तर अशा माणसाला उमेदवारी द्यायला पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतंय.
हे होते काँग्रेसचा प्रचार करणारे, म्हणजे काँग्रेसच्या विरोधात बोलणारे. आता बीजेपीच्या विरोधामध्ये अनिरुद्ध येचाळे साहेब हे काय म्हणतात, स्टेजवर बसून लोकप्रतिनिधी ज्यांना नीट नाव घेता येत नाही त्यांना लातूर जिल्ह्याचे लोक कसे पुन्हा उमेदवार जाहीर तर करतील किंवा निवडून देतील, हेही आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी गुजरातहून वेगळं काहीतरी घेऊन आलो असं देशाला एक आमिष दाखवलं आणि देश ही संभ्रमित होऊन काँग्रेसला कंटाळा म्हणून चौदाला भारतीय जनता पार्टीला भरभरून मतदान दिलं, ते आमच्या सहित. परंतु दोन हजार एकोणीसलाही वाटलं काहीतरी बदल होतो काय की, पण दोन हजार एकोणीसला परत तेच मुद्दे घेऊन मोदी साहेब आपल्या समोर आले. सर्वांना माहित आहे, घरकुलं देतो, पंधरा लाख देतो, आणखीन काय देतो. आणि त्या ला त्यावेळेस मात्र एक उमेदवार त्यांनी लातूर जिल्हा लातूर मतदारसंघामध्ये दिला. बीजेपीनं दिलेला तो उमेदवार म्हणजे एक मोठा गुत्तेदार होता आणि ते गुत्तेदारीच्या मधून प्रचंड पैसा कमवलेला. पण त्या पैशाचा विनियोग कुठं करावा, खरंच या मतदारसंघात आपण खासदार झालो काही तर करता येईल का, असा प्रयत्न न करता फक्त लोकप्रतिनिधी जी आजूबाजूला होते यांना म्हणील एवढा पैसा पुरवायचा आणि एकदा निवडून यायचा हा उद्देश त्यांनी ठेवला आणि सक्सेस झाले. पण गेल्या पाच वर्षात जर पाहिलं तर संसदेमध्ये हा खासदार दिसला का, किंवा संसदेमध्ये खासदारांना लातूरच्या बाबतीत कुठला प्रश्न मांडलेला कोणाला आढळते का? एवढंच नाही तर ज्या लातूर जिल्ह्यातून शेतकरी संदर्भामध्ये पाशा पटलांनी या ठिकाणी एक यात्रा काढली होती की कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष त्यांना केलं, सांगितलं सोयाबीनचा भाव आम्ही दुप्पट करू, चौपट करू. पण आज पहा मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी गडबडीनं आपल्याली आपला उदरनिर्वाह भागवायला सोयाबीन घालून टाकलं आणि आत्ताची परिस्थिती पाहायला गेलं तर चार चार आणि साडेचार हजार सोयाबीनचा भाव आहे. डीएपीचा भाव काय आज सतराशे अठराशे आहे. शेतकऱ्यांना शुद्ध फसवणूक करणार ही मोदी सरकार हे लक्षात आलंय. आणि त्यांनी दिलेले उमेदवार पाहायला गेलं तर कधी शिकलेले सवरलेले नाही. आज कालच्या त्यांच्या प्रचार सभेमध्ये बोलताना मला वाटतं बीजेपीचे प्रदेश अध्यक्ष यांचं नाव घेताना काय नाव घ्यावं हेही कळालं नाही.
काय पुढे बोलावं हेही कळत नाही. आणि तरीही आपल्या लातूर जिल्ह्यातली जनता पुन्हा त्यांच्याकडे बघून, कुठंतरी मोदीकडे बघून पुन्हा त्यांना मतदान द्यायला तयार आहे का काय, असा प्रश्न आम्हाला पडला. म्हणून आम्ही या ठिकाणी ठरवलं की या वयोवृद्ध लोकांना बाजूला सारून एक भारत देशामध्ये संविधानात जे तरतूद आहे, पंचवीस वर्षानंतर आपल्याला खासदारकीची निवडणूक लढता येते. अगदी दोनच वर्ष पुढे असणारा सत्तावीस वर्षाचा पट्ट्या, ज्याला आपण लातूरचा पट्ट्या म्हणतो, याला या ठिकाणी आम्ही उमेदवारी दिली आहे. ॲडव्होकेट अण्णाराव पाटलांनी अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकरांच्या, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांच्या विचाराला प्रेरित होऊन या दलित मुलाला ताकदीने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि इथून पुढे लातूरच्या जनतेनं मला एवढंच सांगायचं आहे की एका तरुण कार्यकर्त्याला ज्यानं की संसदेत आवाज बुलंद करेल अशाला जर तुम्ही या ठिकाणी प्रचंड मताने निवडून दिलं तर निश्चित महाराष्ट्र विकास आघाडी लातूरचा अण्णाराव पाटलाच्या नावावर चालणारा हा पक्ष लातूरचा एक वेगळा दलित मुलाला ताकदीने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि इथून पुढे लातूरच्या जनतेनं मला एवढंच सांगायचं आहे की एका तरुण कार्यकर्त्याला ज्यानं की संसदेत आवाज बुलंद करेल अशाला जर तुम्ही या ठिकाणी प्रचंड मताने निवडून दिलं तर निश्चित महाराष्ट्र विकास आघाडी लातूरचा अण्णाराव पाटलाच्या नावावर चालणारा हा पक्ष लातूरचा एक वेगळा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.
आता राहिला उमेदवार, देशाच्या संसद भवनामध्ये जापणे आवाज उठवणार असे प्रतिपादन करणारे विकेश शिंदे विकास शिंदे उमेदवारही आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया हेही जाणून घेणार. काय सांगाल दादा, तुम्ही नव नवीन तरुण आहात, रक्त साताळीचं आहे आणि तुम्ही रक्त साताळीच्या प्रमाणे एवढ्या मोठ्या दिग्गज नेत्यासोबत आज लढत लढणार आहात, याबद्दल तुम्ही सविस्तर काय सांगाल?
सर, आज लोक लातूर लोकसभेच्या निवडणुका आज चालू आहेत. या निवडणुकीमध्ये माझं वय खूप कमी आहे, वय सत्तावीस वर्षे आहे, खूप वय कमी आहे. माझ्यासमोर खूप अनुभवी असतील, वय वयाने मोठे पण आहेत, कार्यानं बी असतील, पण साहेब त्यांना संधी पण दिली गेली, संधी दिली गेली, पण त्या संधीचं त्यांनी रूपांतर सोन्यामध्ये केलेलं नाही. कारण त्यांनी त्यांना संधी दिल्यानंतर संसदेमध्ये ते कधी बोलताना आपण बघितलं नाही, प्रकटपणे कधी मतं मांडताना आपण बघितलं नाही. पण आप असं युवा तरुणांना जर समजा तुम्ही संधी देत गेलो तर नक्कीच ते आपल्या लातूरचा आवाज पुन्हा एकदा त्या संसदेमध्ये गरजल आणि एवढ्याच या ठिकाणी मी सांगतो.
नक्कीच लातूरचा युवक संसदेमध्ये गरजेल आणि जामपणे आवाज उठेल आणि इथल्या लोकप्रतिनिधींच्या उरावर बसून कामं करेल असे प्रतिपादन विकास शिंदे याचं आहे. एस पी न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील शिंदे, कॅमेरामन पवनसह, लातूर.